कोळीवाड्याची परंपरा, कोळीवाड्याची संस्कृती आपल्यासमोर घेऊन येत आहे. जोरात टाळ्या वाजवत आहेत रिद्धी रोशन केनीसाठी, बाल कलाकार.
मी हाय.
मावरं घ्या.
मावरं घ्या मावरं, ताजं ताजं मावरं, पापलेट हाय, सुरमई हाय, कोलबी हाय, घ्या. मावरा घे, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. 20 रुपये. अरे बघतस काय, गिरक्या नाही वाटतं याच्याकडे, जाऊ दे याला. मावरं घ्या मावरं, पापलेट आहे, सुरमई हाय, कोलबी आहे, घ्या. बाबा, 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 कवरा लोक जमले पूजेला, तवसाच मावरं नाही खपलं. कसला भारी मंदिर बांधला यो. देणगी देला ननशी, देणगी बी जाम दिली, पण काय ते सगळे नादान. आपण गावदेवाला विसरलो, तो गावदेव आपले गावान नाही रे, आपण त्याचे गावान रेतो. साऱ्या जगाची ओळख भारी, ऐशी सिद्धेश्वराची स्वारी. साऱ्या जगाची ओळख भारी, अशी सिद्धेश्वराची स्वारी. दिवे गावाव छत्र धरी, गावदेव बसलाय घोड्यावरी. दिवे गावाव छत्र धरी, गावदेव बसलाय घोड्यावरी. सिद्धेश्वर गावदेव महाराज की
जय!
आता मी काय सांगतोय ते ऐका. आपण आपली संस्कृती कैशी विसरत चाललो. मंदिरात जाताना कंच कपडं घालायचं ते बी नाही समज. पोरं पोरी बी हाफ चड्डा घालून जाता. त्यांना आपला कोली काष्टा नेसायला लाजा वाटतं, लाजा. पहिलेच्या डोकऱ्या काष्टा नेसाच्या, आताच्या बायका नऊवारी नेसायला लागल्या. नंतर आली गोल साडी, ना आताच्या पोरी पॅन्टी घालायला लागल्या. त्या पॅन्टीवाल्याच्या पोऱ्या नरला तर ती डोला कानाची पुशी. आता तुम्ही बोलशाव, खिशान रुमाल असल, त्याच्याने पुशी. त्या रुमालाला पदराची सोय आहे का? आता हलद, हळदी नुसता पैसा, पैसा, पैसा. पैशाला आपण लक्ष्मी मानतो, त्याची पूजा करायची. त्याला नवऱ्याच्या अंग उडवतान, बँडवाल्यांच्या अंगा उडवतान, औरास आहे ना, तर त्यांच्या हातान देवाचा. आता कोल्यांचा आणि आगऱ्यांचा लगीन, लग्नान काय त्या फॅशनी काढल्या, लगीन कोल्यांचा आणि साड्या नेसतात मजरा त्यांच्या, गुजरा त्यांच्या, कर्णा त्यांच्या आणि घागरा घालताना अक्का मांडव झाडतान. आता मी आवरा सांगते. पहिला जेवण बनवायला घरांचीच माणसं असायची. आताच्या लग्नात जेवण बनवायला उरणवरून कर्जे करणे हाणतान. जेवण वाढायला पैसे देऊन पोरं हाणतान. पैशांचा आवरा माज की रुमा विकूनशी लगीन करतान. आता बड्डे, बड्डेनी तर सगळा बिघडून टाकला. बड्डे पोरांचा आणि नट्टा फट्टा करतान त्यांची आईसा. नटाला 4-4 तास लावतान. तवशर ते बड्डेच्या पोरे खपला. आवरा नटूनशी बी कपालावरशी टिकली काढतान, हातातल्या बांगड्या काढतान, गळ्यातला मंगलसूत्र काढतान. कला ते वन पीसवर शोभा नाही ना, म्हणून तरी तो नवरा बी कला हाणता. तो वन पीसवर शोभता, त्याला बी घरात ठेवायचा ना. आता मी आवरा सांगते, आपली संस्कृती, आपली कोळी भाषा आपणच सांभाळायला पाहिजे. जय कोळी, जय आगरी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जोरात टाळ्या वाजवायच्या. बाबा, बाईने 20 रुपयाचा मावरा आणलाय. पण आपल्या बघायला गेलं नाही ना, बाई बोलते 20 रुपये. ते मजा आली का नाही? आमच्या कोळीवाड्याचा धमाका, छोटासा धमाका कसा वाटला? नाही बाई? बाई, काय नाव काय तुझं? तुझं माईक चालू आहे, माझं नाही बोलायचं. तुझं नाव काय?
Riddhi Roshan keni.
Riddhi Roshan keni, जोरात टाळ्या वाजवायच्या. बाई, कनशी आणलास? खारीन जेलतीस? तुला माहित आहे पुंजाय तरी आहे मावरा आणलास. आईसा कैसा? आवरा खपला, किती किलो आणलेलास?
5 किलो.
अर्धा 5 किलो आणलेला, फक्त अर्धा किलो. बाबा, बाबा, लोक ही पूजा वाटत. 3 दिवस, 2 दिवसाचा उपास होता. ते गुरुवार, 3 दिवस, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 4.5 किलो खपलाय. कोणी कोणी येतं हात वरती करा बघू. बाबा, मावशी आहे घरा सगळ्यांना आता भुजवा कोण. जोरात टाळ्या वाजवायच्या. बघा या, ही आपली संस्कृती आहे. सगळे बोलतात, आपली भाषा काही बोलायची नाही, सगळंच काढून टेकलं. कर्ज करणीपासून तर बड्डेपासून बरोबर आहे. नाही बाई, नवरा नवरी तयार व्हायला गेले का 11 वाजता मांडवण ना, आय पाकिट देऊन लोक घरा, आया बाबाचे काही पाकिट, बाईचा फोटो दिला. पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवा मी.